हे बघा प्रभात फेरी निघाली बघा इथं. नमस्ते सर.
शिक्षण शिक्षण कशासाठी?
हे बघा प्रभात फेरी मुलांचा. चला नमस्ते दादा, नमस्ते. Good morning. हे बघा मुलांची प्रभात फेरी बघा सकाळी आज निघाली बघा, पहिला दिवस आज शाळेचा, त्यामुळं ही प्रभात फेरी निघाली बघा आता. Good morning madam. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा आंबळे आज शाळेचा बघा आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसामुळे आज बघा आज इथे यांनी प्रभात फेरी केली गावामध्ये, घोषणा देत आता त्यांना मुलांची आता इथं थोडी सभा होत आहे आणि मुलांना इथं पुस्तक आणि वह्या वाटपाचं काम चालू आहे. पहा
दिलीप बेंद्रे, ज्येष्ठ आपल्या गावचे ज्येष्ठ नागरिक विलासदादा बेंद्रे, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य भुजंग काका बेंद्रे आणि उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचं स्वागत, नवगटांचं स्वागत, प्रत्येकाला पुस्तक देऊन तुमचा या ठिकाणी शाळेच्या पहिल्या दिवशी सगळं साहित्य तुम्हाला पुरवण्यात येणार आहे. त्याबद्दल ज्यांनी ज्यांनी ह्या मान्यवरांनी आपल्या शाळेसाठी बहुमूल्य असा वेळ दिला, प्रथमतः त्या सर्वांचं आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि सर्वांना सांगू इच्छितो की विद्यमान सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे यांनी पहिल्याच दिवशी काल मुख्याध्यापकांनी जे दानशूर व्यक्तींना आवाहन केलं होतं, पहिल्या दिवशी पेन किंवा वहीचं वाटप दानशूर व्यक्तींच्या हस्ते किंवा त्यांनी ते द्यावं, त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन त्यांनी 200 वह्या सरपंचांनी स्वतः या ठिकाणी आणलेल्या आहेत.
हा
त्यांच्या वतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला एक वही 3 in 1 आणि एक 4 in 1, 1 ते 5 साठी 3 in 1 आणि 5वी ते 7वीसाठी 4 in 1 वही त्यांच्या वतीने आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तुम्हाला देण्यात आणार आहे. त्याबद्दल आपल्या आव्हानाला प्रतिसाद देऊन सोमनाथ अण्णा बेंद्रे यांनी जो प्रतिसादाला प्रतिसाद दिला मुख्याध्यापकांच्या हस्ते आणि संपूर्ण शाळेच्या वतीने मी मुख्याध्यापकांना विनंती करतो की सरपंचाचा त्यांनी त्या ठिकाणी सन्मान करावा.
मुख्याध्यापकांच्या हस्ते सरपंचाचं शाल नारळ देऊन स्वागत होत आहे.
त्याचप्रमाणे विलासदादा बेंद्रे त्या ठिकाणी उपस्थित राहिले. मुख्याध्यापकांना मी विनंती करतो की त्यांचा सुद्धा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे यांचाही सन्मान मुख्याध्यापक करतील. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य भुजंग काका बेंद्रे यांचा सन्मान मुख्याध्यापक करतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी क्राईम मुंबई वंचित विकास संस्था खंडाळा अंतर्गत शाखा आंबळे यांच्या वतीने दोन प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. अशोक ओहाळ आणि सविता अशोक शिवले यांचा सन्मान गावचे विद्यमान सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे करतील. युट्यूब चॅनेल जे चालवतात आणि ज्यांचं शाळेवरती पहिल्यापासून प्रेम आहे ते संजय आप्पा बेंद्रे त्यांचा सन्मान शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे करतील.
जर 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 इकडे जरा, इकडे इकडे. काढा मुलांचं.
नमस्ते.
शांत बसा. त्याचप्रमाणे गावचे माजी सरपंच अतुल शेठ बेंद्रे यांचा सन्मान शाळेचे मुख्याध्यापक शेख सर करतील.
हे बघा, माजी सरपंच अतुल बेंद्रे यांचा सन्मान माननीय मुख्याध्यापक शेख सर यांनी केला आहे बघा.
त्यानंतर तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष अण्णा पाटील बेंद्रे यांचा सन्मान शाळेचे मुख्याध्यापक शेख सर करतील.
हे बघा शेख सर.
यानंतर इयत्ता पहिलीमध्ये जे विद्यार्थी दाखल झालेले आहेत त्या सर्वांचं स्वागत हे उपस्थित सर्व मान्यवर एक वही, एक पेन, एक पुस्तक देऊन सर्वांचं स्वागत करतील. मी मान्यवरांना विनंती करतो की इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी ह्या वर्षामध्ये दाखल झालेले आहेत त्यांचा आपल्या हस्ते सन्मान करण्यात यावा. पहिलीचे विद्यार्थी उभे राहतात. उभा रे.
हा, घेतो ना, घेतो ना.
प्रातिनिधिक स्वरूपात.
इयत्ता पहिली ह्या वर्गाला संपूर्ण ग्रामस्थाच्या हस्ते पुस्तक वाटप होत आहे बा. तर आता शिक्षण समितीचे अध्यक्ष, सरपंच, माजी सरपंच हे संपूर्ण इथं उपस्थित आहेत बघा आणि त्यांच्या हस्ते मुलांचं इथं पुस्तक वह्या वाटप करत आहे मुलांना. हे इथं मुलांचं पहिलीच्या वर्गाचं बघा हे संपूर्ण वाटप चालू आहे बघा. हे बघा, इथे संपूर्ण पालक मुलं यांना बघा आता पुस्तक वाटप केले बघा. हे संपूर्ण हे पहिलीचे विद्यार्थी आहेत, हे पहिलीचे विद्यार्थी आहेत बघा संपूर्ण. हे हे अगदी उत्कृष्ट असं बघा इथं वह्या पुस्तक यांना वाटप करण्यात आलं आहे बघा.
करटे भाऊसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी मुख्याध्यापकांच्या विनंतीला मान देऊन सरपंच ही टॉयलेट साफ करण्यासाठी किंवा ही शाळा साफ करण्यासाठी दोन माणसं आम्हाला दिली. आपल्या सर्वांच्या वतीनं किंवा शाळेच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचा सन्मान मुख्याध्यापक शेख करतो.
हे बघा ग्रामसेवक आहेत, प्रभारी आहेत आता आणि ते आता शाळेला त्यांनी भेट दिली आणि निंबाळकर सरांनी त्यांना काही सूचना केल्या तर त्यांनी त्याला मान्यता दिली.
त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच आणि भाऊसाहेब हे आपल्या शाळेला प्रिंटर आणि 5 खुर्च्या देणार आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून. कलर प्रिंटर आहे, त्याची किंमत माझ्या माहितीप्रमाणे 15,000 रुपये जास्त आहे. तर एवढं मोठं साहित्य ग्रामपंचायत आपल्या शाळेला देत आहे. मी पुन्हा एकदा शाळेच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत तुम्हाला पुन्हा एकदा सांगू इच्छितो की शाळेसाठी 200 वह्या विद्यमान सरपंच सोमनाथांना बेंद्रे आणि 200 फळे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे यांनी सर्व मुलांसाठी दिलेले आहेत. या सर्वांचं आपल्या शाळेच्या वतीने पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण स्वागत करतो. त्यानंतर मान्यवरांना मी विनंती करतो की जर पहिल्या दिवशी आपण मुलांना शुभेच्छा द्याव्या.
शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे.
2024-25चा पहिला दिवस आणि या ठिकाणी जे पहिलीचे विद्यार्थी आलेले आहेत किंवा खाली मोडा वस्ती असेल, सोनखेडा वस्ती असेल किंवा अनुशेवाडी किंवा कळंदवाडी या ठिकाणाहून चौथीसाठी पाचवीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ उपस्थित राहिला. मी प्रथमतः शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी वंचित विकास संस्थेच्या वतीनं या ठिकाणी प्रभात फेरी आयोजित केलेली आहे. स्कूल चलो अभियान, या अभियानांतर्गत सर्व विद्यार्थ्यांना गावामध्ये नेऊन आपण प्रभात फेरी काढली. तर खऱ्या अर्थाने त्या प्रभात फेरीमध्ये सहभागी होत असताना म्हणजे विद्यार्थ्यांच्या मध्ये एक नवचैतन्य निर्माण झाले, एक वेगळी ऊर्जा निर्माण झाली की आपल्या शाळेचा पहिला दिवस. मी त्या संस्थेला विनंती करतो की आपण वारंवार असे प्रयोजन आमच्या विद्यालयामध्ये राबवावेत, आम्ही आपल्याला सहकार्य करू. आणि त्याचप्रमाणे आपल्या संस्थेच्या वतीनं जे काही आम्हाला डोनेटेड करता येईल आपल्याला ते आमची मागणी आपल्या सातत्याने राहील, आपण तेही सहकार्य करावं. आणि उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.
चालू शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस.
सोमनाथ अण्णा बेंद्रे, सरपंच आंबळे.
उपस्थित सर्व व्यासपीठावर मान्यवर, विद्यार्थी मित्र आणि बालवाडीतून पहिली आलेले नवीन विद्यार्थी शाळेमध्ये आणि सर्वांचं आपल्या व्यासपीठावर सर्व टीमच्या वतीने तुमच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करतो आणि तुम्हाला पहिल्या दिवसाच्या शुभेच्छा देतो. चालू शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही पहिल्या वर्गातून दुसऱ्या वर्गात गेलेले आहे, म्हणजे तुमची भरती झालेली आहे. मागल्या वर्षी तुम्ही चांगला अभ्यास करून मार्क मिळवले. चालू शैक्षणिक वर्षात त्याच्यापेक्षाही 5% तुम्हाला मार्क जास्त वाढले पाहिजेत. सर्व शिक्षक तुम्हाला देण्याचं चांगलं काम करत असतात आणि ही सर्व टीम गावचे पदाधिकारी गावच्या शाळेसाठी भौतिक सुविधा मिळावं म्हणून सहकार्य करत असतात. अतुल सरपंच असतील, अण्णापाटील बेंद्रे असतील, विजन काका असतील, विलासदादा असतील, सर्व शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन अध्यक्ष, सर्व संचालक आणि सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि शाळेसाठी प्रिंटरही गरजेचं आहे, तर ग्रामपंचायत माध्यमातून कलर प्रिंटर आपण देत आहोत आणि 5 चेअर बैठक व्यवस्थेसाठी आलेले अतिथी त्यांना बसण्याची व्यवस्था व्हावं म्हणून ह्या सर्व सुविधा मिळत असतात. तुम्ही विद्यार्थी चांगला अभ्यास करून गुणांकन चांगलं मिळवलं, गावचंही वैभव वाढतं, गावचं गुणवत्ता वाढते आणि गावचं नाव होतं. त्या प्रमाणे तुम्ही विद्यार्थ्यांनी तुमचा अभ्यास ह्या चालू शैक्षणिक वर्षात करायचा आहे आणि पहिलाच दिवस आहे आणि तुम्ही 2 महिने सुट्टीतून आलेला आहे. तुम्हाला अवघडल्यासारखं वाटलं असतं, पण प्रभात फेरीमुळे तुम्हाला चेतना निर्माण झाली, आम्हालाही आनंद वाटला, परत गावचा एक राऊंड झाला. आणि चलो स्कूल चले, स्कूल चले हम या अभियान या संस्थेमार्फत, वंचित संस्थेमार्फत आपण राबवत आहोत. ह्या वंचित संस्थेमार्फत ह्या शैक्षणिक वर्षामध्ये ज्या ज्या सुविधा आपल्याला मिळवता येईल त्या आपण मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि तुम्ही वंचित संस्थेच्या मार्फत आमच्या शाळेसाठी ज्या ज्या वस्तू गरजेच्या आहेत, भौतिक सुविधा गरजेच्या आहेत, त्या देण्याचा प्रयत्न करावा. आणि तालुक्यातलं सगळ्यात जास्त सुविधा आमच्या गावात तुमच्या संस्थेमार्फत मिळाल्या पाहिजेत अशी आमची अपेक्षा व्यक्त करतो. आणि विद्यार्थ्यांना जास्त वेळ नाही घेता शेवटी पहिला दिवस आहे आणि अवघड जसं तुम्हालाही झालं असेल, पण फ्रेश मूडमध्ये तुम्ही चालू शैक्षणिक वर्ष पहिला दिवस आहे, शिक्षकही तुम्हाला ताजेतवाने विषय सांगतील, गोष्टी सांगतील, तुमच्या वर्गात तुम्हाला प्रफुल्लित कसं वातावरण आहे याच्याबद्दल शुभेच्छाही देतील. पुन्हा एकदा तुमच्या चालू शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
आता
तीच खुर्ची जाऊन काय अडचण नाही. नंबर आहे का?
तर आता मला अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे गावचे माजी सरपंच अतुल शेठ बेंद्रे हे त्यांच्याशी संपर्क साधून तुम्हाला नंबर पण मिळेल त्यांचा, तर हे सर्वजण प्रयत्न करून त्यांना परत विनंती करून आपल्याला आणखी काही प्रकारचं साहित्य मिळवता येते का त्यासाठी ते प्रयत्न करतील. त्यांच्या प्रयत्नासाठी आपण पुन्हा एकदा आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करू.
शाळेचा पहिलाच दिवस आणि या शाळेच्या पहिल्याच दिवशी अतिशय आनंदमय वातावरणामध्ये आजचा हा दिवस या ठिकाणी साजरा होत आहे. प्रथम शैक्षणिक वर्ष 24-25 या शैक्षणिक वर्षाच्या सर्व मुलांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी तुमचं सर्वांचं गुणगौरव करण्यासाठी, तुम्हाला या शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या आंबळेगावचे सरपंच सोमनाथ अण्णा बेंद्रे, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दिलीप बेंद्रे, सर्व ग्रामस्थ, पालक हे या ठिकाणी उपस्थित राहिले. ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, कर्मचारी हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि ग्रामपंचायतीकडून आपल्याला प्रिंटर तसेच सरपंचाकडून आपल्याला वह्या मिळालेल्या आहेत. शिवाय शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्याकडून आपल्याला पेन मिळालेले आहेत. तर सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो आणि सर्व मुलांनी वर्गात.
उत्कृष्ट असं कार्यक्रमाचं नियोजन झालं बघा. ही मुलं बिला सगळे खुश आहेत. आज पहिला दिवस आहे मुलांचा. मुलं सगळी अगदी खुश आहेत बघा ही मुलं.